स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
नेरळ शहरातील सतत खंडित होणारा विद्युत पुरवठा याबाबत नेरळकर नागरिक चांगलेच संतापलेत. दरम्यान आज नेरळकरांनी नेरळ विद्युत महावितरण कार्यालयात अधिकारी यांना घेराव घालून चांगलंच धारेवर धरलंय. यावेळी मात्र अधिकारी यांनी नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीबाबत दिलगिरी व्यक्त केली आहे. यापुढे ग्राहकांची होणारी गैरसोय लक्षात घेता त्यानुसार उपाययोजना सुरू असल्याचं अधिकारी हिंगणकर यांनी सांगितलं. पर्यटन दृष्टीने वाढत चाललेला कर्जत तालुका हा मागील काही वर्षांपासून विविध समस्यांनी ग्रासलाय. त्यातच मान्सून सुरू होण्यापूर्वीच येथील विद्युत महावितरण कंपनीचा सुरू असलेला खेळखंडोबा यामुळे या प्रशासनाचा पुरता बोजवारा उडालेला दिसून येतोय. सध्या तालुक्यातील वाढते नागरीकरण लक्षात घेता नेरळ शहर झपाट्याने वाढले. या शहरात मात्र वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं येथील रहिवासी चांगलेच हैराण असून विद्युत महावितरण कंपनीविरोधात आक्रमक झालेत. दरम्यान आज सोमवार 10 जून रोजी नेरळ व्यापारी संघटना आणि शिवसेना शिंदे गटाचे तालुका सचिव अंकुश दाबणे, भाजप तालुका उपाध्यक्ष अनिल जैन, नेरळ शहराध्यक्ष संभाजी गरुड, प्रज्ञेश खेडकर यांनी नेरळ विद्युत महावितरण कार्यालयात अधिकारी यांची भेट घेतली. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर अहिरे, सचिव विशाल साळुंके, प्रीतम गोरी, पंढरी हजारे, अरविंद कटारिया यांसह नेरळ परिसरातील नागरिक उपस्थित होते. नेरळ शहर व परिसरात रात्री बेरात्री केव्हाही वीज पुरवठा खंडित होत असून याबाबत कुठलीही पूर्वसूचना देखील नागरिकांना दिली जात नाही, म्हणून नागरिकांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचारी यांना धारेवर धरलंय. अधिकारी कर्मचारी फोन उचलत नाहीत म्हणून साळुंके यांनी प्रश्न उपस्थित करत शहरात अंडरग्राऊंड वीज वाहिन्या करण्यात याव्या म्हणून मागणी लावून धरली. अंकुश दाबणे यांनी वाढते शहरीकरण लक्षात घेता जास्त क्षमतेचे विद्युत ट्रान्सफॉर्मर बसवण्यात यावे म्हणून मागणी केली असून तसा वरिष्ठ स्तरावर पत्रव्यवहार केल्याचं सांगितलं. बाजारपेठेत देखील ट्रान्सफॉर्मर बसवला गेला पाहिजे म्हणून अरविंद कटारिया यांनी सांगितले. यावेळी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष मनोहर अहिरे यांनी प्रत्येक वॉर्डमधील ट्रान्सफॉर्मरची क्षमता वाढवणे गरजेचं असल्याचं सांगितलं असून पंढरी हजारे यांनी शहरात वाढलेली झाडे त्यामुळे मान्सून काळात झाडे तुटून विद्युत पुरवठा खंडित होण्याची शक्यता असल्याचं सांगितलं. अनिल जैन यांनी जुन्या बाजारपेठेत कधीपासून नवीन ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी सांगितलं जात आहे, परंतु आजपर्यंत काही बदल झालेला नाही. सतत बाजारपेठेत विद्युत पुरवठा खंडित होतो. नागरिकांचे किती नुकसान झाले आहे, कोणाचे TV, fridge, AC बंद पडले आहेत, याची नुकसान भरपाई कोण करणार? सर्वसामान्य नागरिक उष्णतेनं हैराण झालाय म्हणून ग्रामस्थांनी अधिकारी हिंगणकर यांना धारेवर धरलं होतं. यावेळी अधिकारी हिंगणकर यांनी मागील अधिकारी यांनी केलेली चूक यामुळे आता आपल्या सर्वांना गैरसोयीला सामोरं जावं लागत आहे, नागरिकांनी सहकार्य करावे म्हणून सांगण्यात आले.
तर सतत बंद होणारा वीज पुरवठा यावर देखील उपाययोजना सुरू असल्याचं सांगण्यात आलंय. भविष्यात या चुका होणार नाही त्यासाठी देखील प्रयत्न होणार असून नेरळ शहराची वीज पुरवठा लाईन ही अंडरग्राऊंड करण्यासाठी तरतूद सुरू केलेली आहे असं त्यांनी सांगितलं.
नाही नाही, मार्केटचा ठीक आहे, तो मार्केटमध्ये डायव्हर्ट होईल, परंतु हेडकरांना आपल्याला डायव्हर्ट करायला लागेल तर आपल्याला यांच्या तिथे गार्डन प्लॉट आहे, गार्डन प्लॉटमध्ये
ग्रामपंचायत ऑफिस पासून ब्राह्मणाई, कुंभाराली आणि बाजारपेठ, अख्खी जुनी बाजारपेठ एका ट्रान्सफरवर आहे. काय किती डिवाइड करणार?
त्याच्यानंतर दररोज रात्री 2 वाजे 3 वाजेपर्यंत इकडे आम्हाला येऊन थांबायला लागतं. माणसाला विचार 2 वाजेपर्यंत लाईन आम्ही शिबिला येतो, त्यांना घेऊन जातो, ते बिचारे बनवतात, परत येतात, परत गेली का परत यायला जीवावर होतं. म्हणजे आम्ही काय झोपायचं पण नाही, दिवसात पण लाईट नाही, रात्री पण लाईट नाही. आता तुम्ही मध्येच बंद घेतली, 27 तास लाईट नव्हती ममदापूरमध्ये. किती तास? 27 तास. सर्वांना विचारा होती लाईट. मी सकाळी अख्खी रात इकडेच होतो, सकाळी परत 8:30 आलो, तर 10:15ला तुमची माणसं इकडे आली, 9 वाजता लाईट भेटली तिथं.
100 मीटर सोसायटी
<laughs>
त्यांची तक्रार
होता, त्याला तो सभागृह बांधतो होता, त्या टायमाला त्यांनी सगळं काढायला लावला.
तिथे दोन पोल उभे, तुम्ही बघायला लागला तर मॅडमला विचारा फोन उभे आहेत का
आला नाही, इन्स्पेक्टर आले, सर्वे केला नाही, त्यांनी वर्क ऑर्डर दिली नाही, त्यामुळे तो ट्रान्सफॉर्मर चालक राहिला. त्यांनी स्वतः आता वायरी काढून टाकला, ट्रान्सफॉर्मर उचलला, तो ट्रान्सफॉर्मर कुठेतरी नेला तो.
आता आपल्याला एक पर्याय आहे, तो मार्केटचा जो आपण आता नवीन केला.
आज आम्ही 10-10 वेळा 10-10 मिनिटं 15-15 मिनिटं आमची कामं सोडून तुम्हाला फोन करत राहायचे, इथे फोन उचलायची तसदी घेत नाही तुम्ही. आम्हाला काहीतरी अडचण असते म्हणून फोन करतो ना. एक फोन उचलला तर तुम्ही सांगता आम्हाला वायरमॅन नाही तिथेशी.
ड्युटीवरचा वेळ किती झाला? 9 वाजता. मी 9:05 8:30 पासून ते 11 10:20 पर्यंत बसलो, एक वायरमॅन तुमचा इकडे हजर नाही. विचारून घ्या ना मॅडम, मॅडम होते समोर.
स्टाफ किती आता आज हजेरी किती लोकांची लावली तुम्ही?
आज आपली 4 लोक.
4 कुठे आहेत आता?
आता दोघं जण कुठे गेले? सेलूला आहे. आणि दोघं जण
काय
एकूणच नेरळ शहरात ठिकठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसवण्यासाठी अंकुश दाबणे यांनी हालचाली सुरू केल्यात. रस्त्यात असलेले विद्युत खांब हे देखील हटवण्याचे प्रयत्न आमदार थोरवे यांच्या मदतीनं सुरू असल्याचं सांगितलंय. ममदापूर गावात गेली 48 तास उलटूनही वीज पुरवठा अद्यापही खंडित असल्यानं येथील ग्रामस्थांनी अधिकारी वर्गाला गावाला सेपरेट ट्रान्सफॉर्मर बसवण्याची मागणी केली असून तोपर्यंत कुठल्याही इमारती धारकांना आमच्या येथून कनेक्शन देऊ नका असं सांगितलंय. त्यामुळे येणाऱ्या काळात खरंच नवीन कनेक्शन हे बिल्डर धारकांना देणं बंद होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24साठी अजय गायकवाड, नेरळ.